घरचा वैद्य घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, आपल्याला इथे एक वनस्पती भेटलेली आहे रगत रोहिडा म्हणून. तर एखादा मुका मार लागला, घसरून गाडीहून पडलं, डोंगरातून पडलं, घसरून पडल्यानंतर तिथं काय होतं, असे रक्त खराब होतं, सूज येते. या सुजीसाठी ह्याचा पाला, ह्याची सालीचा काढा कुचून गरम करून जर तिथे जरी लावला तर रक्त पांगायला मदत होते आणि रक्त मोकळं होतं. हे म्हणून चांगलं काम करतं रक्त पांगविण्यासाठी. बघा, रक्तातले काही दोष असतील त्याच्यासाठी काढा जरी घेतला तर रक्ताचे सर्व दोष निघतात. हे बघा, ही अशी वनस्पती आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ मणक्याचे गॅप असले तरी आपल्याला त्याचा सालीचा काढा चूर्ण सालीचा चूर्ण आणि काढा घेतला, मणक्याचं तुमचं किती जरी असं त्या गॅप तरी तुम्हाला काही दिवस घ्यायचे पोटातून, गावरान गाईच्या तुपातून काही दिवस घेतलं, तुमच्या मणक्याचे गॅप डॉक्टरने सांगितलं असेल ऑपरेशन करायची पाळी आली असली तरी पण काही दिवस घेतल्यानंतर 40 दिवसात तुम्हाला दुखणंही बंद होऊन जाईल आणि गॅप बी राहून जाईल.
मणक्याचे गॅप, मणक्याचे गॅप. चूर्ण किंवा काढा, गावरान गाईच्या तुपात,
मणक्याच्या गॅपसाठी, गुडघेदुखीसाठी, तुमचं काही शरीरातले काय चाळे दुखत असतील, टिचराचं दुखणं असेल, सर्व दुखण्यासाठी हा मणक्यासाठी चाळ्यातलं दुखणं असेल, त्याच्या सालीचा काढा आणि पालाचा घेतला तरी पानं पण चालतात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रगत रोहिड्याची माहिती कशी वाटली ते परत हे करा, माहिती कळवा. राम राम.